काका राम राम.
राम राम दादा, राम राम.
बरं, कुठला आहेत तुम्ही?
वेला कदवाडा, चोपडा तालुका.
चोपडा तालुका.
बर.
बरं, ही तुम्ही कोणतं का ये ना मकान वाहन कोणतं लायले?
क्रॉस नऊ.
क्रॉस नऊ Yashoda Seeds न.
हम्म. Yashoda Seeds.
बरं, तुमले काय वाटलं बरं काका क्रॉस नऊ?
हो, क्रॉस नऊ.
एकच नंबर आहे का मका काका?
एकच नंबर येईल तो.
असं ना.
हो.
बरं काका, आधी तुम्ही या लाईनी मोजात.
हा.
उभ्या लाईनी कितल्या आहेत?
उभ्या आहे त्रेचाळीस.
त्रेचाळीस दाणा आहेत एक लाईन मा.
हा हो.
आणि आडव्या गोल
आळवा एकोणावीस ते वीस ते अठरा.
बरोबर अठरा एकोणा वाहन मग उत्पादन कॅपॅसिटी जास्त वाटस का कमी वाटस?
हा. जास्त येईन ना मग.
जास्त येईल ना. बरं, तरी बी तुमना अंदाजे कितलं उत्पन्न यावं पाहिजे बरं एक एकर मग तुमने या?
हा. देखा म्हणे आई एक थैली टाकेले पण तीस क्विंटल यायला पाहिजे मनामध्ये.
हम्म. एक थैलीले तुमना मध्ये आणि मनामध्ये सांगस काका, हाई तुमले एक थैलीले एकच थैलीले पस्तीस ते चाळीस क्विंटल यावं पाहिजे.
हा, एक थैली. हो. हा. हो, एकच थैली बोलतो नंबरी मग.
एकच नंबर होईजे. बरं काका, तुम्हाला एक मोबाईल नंबर सांगत्या.
हो. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद सव्वीस अडतीस.
म्हणजे तुम्ही क्रॉस न व्हावजे मकान वाहन लायले गेले, तुम्ही एकदम आनंदी आहेत ना?
हो. बिलकुल.
एक नंबर.
हो हो, एक नंबर.
चाली, धन्यवाद.
हा, धन्यवाद.